गेल्या काही दिवसांपासून नांदेड जिल्ह्यात सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत असल्याचं चित्र दिसून येतंय. नांदेड जिल्ह्यातून नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या काही दिवसात सोयाबीन दरात सहाशे पन्नास रुपये क्विंटल मागे घसरण झाली आहे. मागील वर्षी सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये तर सरासरी भाव पाच हजार शंभर रुपये एवढा मिळत होता. मात्र दोन एप्रिलला नांदेड बाजार समितीत सोयाबीनला कमाल भाव चार हजार शंभर रुपये मिळत असून तर सरासरी भाव चार हजार चारशे रुपयापर्यंत गेलाय. मात्र प्रतिवर्षीच्या तुलनेत यंदा सोयाबीनच्या दर क्विंटलामागे सहाशे पन्नास रुपयाने घसरण झाली आहे. सध्या नांदेड बाजार समिती सोयाबीनची आवक वाढत आहे, कारण सोयाबीनच्या दरात घसरण पाहता आता शेतकऱ्यांनी घरात साठवून ठेवलेलं सोयाबीन बाजारात विक्रीसाठी आणत असल्याचं चित्र दिसून येतंय.
गोविंदराव जीवनाजी हंबर्डे.
काय चालू आहे भावात सध्या सोयाबीनला?
चार हजार तीनशे ते चारशेपर्यंत, उंच्या उंच्या चारशे, कमीत कमी तीनशे.
हं. मागच्या वर्षी किती होता या टायमाला?
मागच्या वेळेस चार हजार आठशे ते सातशे होता जवळपास.
तर वाढलं कमी झाला मग?
कमी झालेत ना.
हं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.